सिडको व्यापारी महासंघाचे अध्यक्ष बद्रीनाथ कृष्णा ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी तसेच मोफत चष्मे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. या शिबिरात अनेक नागरिकांनी फुफ्फुसाची तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी या सर्व तपासण्यांचा लाभ घेतला.
जागीच बोल.
आलेल्या वार्डातील सर्व निमित्त भव्य आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, फुफ्फुसांची तपासणी, रक्तातील साखर समाज कृपया भव्य आरोग्य शिबिर.
आज आमचे मित्र बद्रीनाथ ठोंबरे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस म्हटलं की माणसाच्या आयुष्यातला एक दिवस कमी होतो, परंतु आपल्या वाढदिवसानिमित्त आपण वाढदिवस साजरा करत असताना काहीतरी एक सामाजिक उपक्रम घ्यायला पाहिजेत. आणि बरेचसे लोक तुम्हाला माहिती आहे काय काय करत्या, कुठं नाही करत्या, कोणी लावण्या ठेवतं, कोणी काही कार्यक्रम ठेवतं, परंतु मला अभिमान आहे आमच्या बद्रीनाथरावचा की त्यांनी एक सामाजिक दृष्टिकोनातून जनहितासाठी, आपल्या गोरगरीब नागरिकासाठी असो, सर्वसामान्य जनतेसाठी असो, एक चांगला उपक्रम असा घेतला की नेत्रदान असो, रक्तदान शिबिर, ह्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं काम आहे. आणि हे त्यांनी असा उपक्रम घेतल्याबद्दल मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की आपल्या हातून असं सामाजिक कार्य घडत राहो आणि आपल्या हातून जनतेची सेवा चांगल्या प्रकारे घडत राहो. हा उपक्रम म्हणजे माणसाच्या आयुष्यामध्ये आपण कोणाला काही दान करतो, पण रक्तदान असं आहे की एखाद्याचा अपघात झाला आणि ते रक्तदान कोणी केलं, ते रक्तदान कोणत्या व्यक्तीला गेलं आणि त्या रक्तदानामुळं तो मनुष्य रक्तामुळं वाचला समजा, तर ते खूप मोठं पुण्य आपल्याला लाभतं. आणि असा कार्यक्रम घेतल्यामुळं त्यांना मी पुनश्च शुभेच्छा देतो. ह्या परिवाराचे माझे जवळजवळ 25 वर्षापासून ऋणानुबंध आहे. मी 1985ला काचेवाड्यात राहत होतो. त्यांच्या तर काका मिटकरां त्यांचा माझा परिचय तिथून आहे. चिलेपुरात मी राहिलेलो आहे, काचेवाड्यात राहिलेलो आहे. त्याच्यामुळं यांच्या दुकानावर जायचा माझा नेहमी संबंध यायचा. नंतर त्यांचं दुकान इकडं पण आले, N6ला पण मी जवळजवळ 6 वर्ष राहिलेलो आहे.
या परिवाराचा आणि माझा ऋणानुबंध संबंध असल्यामुळं आणि माझे मित्र असल्यामुळं मी त्यांना शुभेच्छा द्यायला आलो. त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या मनात जे काही अपेक्षा आकांक्षा असेल तेही ईश्वर पुऱ्या करो या शुभेच्छा देतो. मला बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद. पुनश्च शुभेच्छा.
वाढदिवस आज सामाजिक उपक्रमातून मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. नागरिकांच्या मनामध्ये उत्साहाचं वातावरण आहे, काय सांगाल?
15 डिसेंबर रोजी माझा वाढदिवस असतो. त्यानिमित्तानं आज रविवारचा योग साधून आज सगळ्या लोकांना सुट्ट्या असतात आणि शिबिराचा लाभ घेता यावा म्हणून आज मी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी दरवर्षी मी सामाजिक उपक्रम राबवून माझा जन्मदिवस साजरा करत असतो. आज इथे आपण मोफत आरोग्य शिबिर डॉक्टर प्रफुल्ल पिंपळे सर आणि डॉक्टर पगडे सर हे जनरल फिजिशियन आज इथे आपल्याकडे उपलब्ध आहे. श्री रामेश्वर मेडिकलच्या माध्यमातून मोफत औषधी वाटप होणार आहे. तसेच मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप, ज्या रुग्णांना चष्म्याचा नंबर निघेल त्यांना आपण मोफत चष्मे वाटप करणार आहोत. आणि फुफ्फुसांची तपासणी, डायबिटीस चेकअप अशा इतर अनेक सुविधा इथे उपलब्ध आहे. जास्तीत जास्त संख्येनं सकाळपासून आतापर्यंत साधारण 350 ते 400 रुग्ण या सगळ्या तपासण्या करून गेलेल्या आहेत. डोळ्याचा नंबरसुद्धा बऱ्याचशा जणांनी चेकअप करून घेतलेला आहे. त्यांना आम्ही चष्मे तयार झाल्यानंतर येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये चष्म्याचं वाटप करणार आहे. या शिबिरासाठी सगळे उपस्थित राहिल्यामुळे, सगळे मान्यवर आल्यामुळं ज्या नागरिकांनी याचा लाभ घेतला त्यामुळे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
भाऊ, तुम्ही एक नवीन युनिंग सुरू करताय, म्हणजे प्रभागातून निवडणूक लढवतायत. याच्यापूर्वी तुम्ही काय काय सामाजिक उपक्रम केले आणि लोकांना नवीन विजन काय देणार?
मी या आपल्या प्रभाग क्रमांक 11मध्ये निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे आणि यापूर्वी सामाजिक उपक्रम मी दरवर्षी जसा ब्लड डोनेशन कॅम्प असो, कोरोना काळामध्ये मी साधारण 2 ते 3 महिने मोफत अन्नदान केलं, काही संस्थाच्या माध्यमातून केलं, मी काही वैयक्तिक माध्यमातून केलं. त्यानंतर वारंवार पब्लिकला नेहमीसाठी ज्या सुविधा लागतात, ड्रेनेज, लाईट, पाणी, यावर मी फोनद्वारे जनसंपर्काच्या माध्यमातून त्यांच्या त्या ज्या समस्या आहेत त्या पण सोडवण्याचा प्रयत्न केला. हॉस्पिटल संदर्भात घाटी असो, MGM असो, जिल्हा चिकित्सालय असो, लायन्स क्लब असो, इथे मला माझं मेडिकल फील्ड असल्यामुळं, माझं श्री रामेश्वर मेडिकल असल्यामुळे, फार्मसिस्ट असल्यामुळे नेहमी आरोग्याच्या काही संबंधित ज्या प्रश्न निर्माण होतात त्यावेळेस लोक मला वार्डातील नागरिक असो, प्रभागातील नागरिक असो किंवा शहरातील इतर नागरिक असो, ते मला या समस्यांसाठी, आरोग्याच्या समस्यांसाठी मला संपर्क करत असतात. त्यावेळेस मी माझ्या पद्धतीने त्यांना जी मदत करता येईल, जास्तीत जास्त योग्य चांगल्या ठिकाणी उपचार कसे मिळेल, कमी खर्चात कसे मिळेल, काही ठिकाणी मोफत कसे होईल, काही खूपच गरीब रुग्ण असेल तर एखाद्या योजनेतून किंवा आमचे जे सामाजिक बांधिलकी असणारे ग्रुप आहे त्यातून आम्ही कॉन्ट्रीब्युशन करून त्या रुग्णांसाठी मोफत सुविधा उपलब्ध करून देतो.
कॅम्प किती वाजेपर्यंत चालणार आहे?
हा कॅम्पचे टाईम दुपारी 3 वाजेपर्यंत आहे, सकाळी 9ला चालू झालेला आहे.
बँकेचे संचालक आहेत, पतसंस्थेचे संचालक आहेत, या माध्यमातून.
तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कर्ज वाटप वगैरे केले आहे.
आज मी लोकविकास बँकेचं संचालक होऊन आज 3-3.5 वर्ष पूर्ण झाले. मागच्या 3.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या प्रभागातील व शहरातील जे गोरगरीब जे कर्जासाठी इच्छुक आहेत, ज्यांना छोटे मोठे व्यवसाय करायचे आहेत, त्यांना आम्ही काही विनातारण किंवा काही खूप कमी डॉक्युमेंट्समध्ये आमच्या लोकविकास बँकेच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देतो.
धन्यवाद.